ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ तसंच गांधीवादी विचारवंत प्राध्यापक एच एम देसरडा यांच्या जीवनावरती प्रगट मुलाखतीचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र नियोजन आयोग तसेच भारतीय नियोजन आयोगाचे सदस्य प्राध्यापक एच एम देसरडा यांनी अनेक आठवणींना उजाळा दिला आहे. ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ आणि गांधीवादी विचारवंत, महाराष्ट्र नियोजन मंडळाचे सदस्य तसेच भारतीय नियोजन मंडळाचे माजी सदस्य प्राध्यापक एच एम देसरडा यांनी वयाची ऐंशी वर्ष नुकतीच पूर्ण केली आणि या निमित्ताने त्यांच्या जीवनावर आणि सामाजिक चळवळीतील योगदानाबद्दल प्रगट मुलाखतीचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र टाइमचे ज्येष्ठ पत्रकार तुषार बोडखे आणि लोकमत दैनिकचे ज्येष्ठ पत्रकार ससो खंडाळकर, वरिष्ठ पत्रकार दीपक अग्रवाल यांनी मिळून प्राध्यापक एच एम देसरडा यांची मुलाखत घेतली आणि यावेळी जिल्ह्यातील तसेच राज्यातील कानाकोपऱ्यातील मान्यवर तसेच चाहते उपस्थित होते. ऐंशीव्या वर्षी देखील ज्ञानाची साधना तसेच जगभरातील सामाजिक चळवळी आणि पर्यावरण प्रश्नावरती विदेशातील परिषदांना हजेरी लावून सामान्य माणसांचा आवाज जागतिक पटलावरती उंचावणे, शाश्वत विकासासाठी गांधीवादी विचारधारेवरती प्रचंड विश्वास ठेवणे आणि देशातील तसेच जगातील सामान्य माणसांच्या विकासावर काम करणे हेच ध्येय बाळगून आजवर ऐंशी वर्ष पूर्ण झाल्याचे मत प्राध्यापक एच एम देसरडा यांनी व्यक्त केले. आणि यावेळी प्राध्यापक एच एम देसरडा यांच्या सौभाग्यवती शकुंतला देसरडा तसेच परिवारातील सदस्य उपस्थित होते. तर ज्येष्ठ गांधीवादी विचारवंत ज्ञानप्रकाश मोदानी, गांधी स्मारक आणि महात्मा गांधी भवनचे विश्वस्त प्राध्यापक मच्छिंद्र गोरडे, निवृत्त न्यायमूर्ती डी आर शेळके, कष्टकरी कामगार नेते साथी सुभाष लोमटे, प्राध्यापक भारत शिरसाट यांच्यासह शेकडोंच्या संख्येने मान्यवर उपस्थित होते.